महाविकास आघाडीचं जागा वाटप होण्याआधीच उद्धव ठाकरेंनी सांगली लोकसभा मतदारसंघातून चंद्रहार पाटलांना उमेदवारी जाहीर करणं असो की सांगली काँग्रेसकडेच राहिली पाहिजे यासाठी vishwajeet kadam यांनी केलेल्या दिल्ली वाऱ्या असो, महाविकास आघाडीच्या जागा वाटपात सर्वाधिक वाद झाला तो सांगली लोकसभा मतदारसंघाच्या जागेसाठीच. काँग्रेसचा पारंपरिक लोकसभा मतदारसंघ असलेल्या जागेवर उद्धव ठाकरेंनी जाहीर केलेला उमेदवार उबाठा गट मागे घेईल आणि ही जागा काँग्रेसच्या vishal patil यांच्यासाठी सोडली जाईल अशी शक्यता वर्तवली जात होती, पण असं काहीच घडलं नाही. अखेर विशाल पाटलांनी महाविकास आघाडीच्या उमेदवाराविरुद्ध बंडखोरी करत उमेदवारी अर्ज भरला. यावेळी त्यांनी शक्ती प्रदर्शन देखील केलं, पण या शक्ती प्रदर्शनात vishal patil यांच्यासोबत vishwajeet kadam कुठेच दिसले नाही. vishwajeet kadam हे आमच्या विमानाचे पायलट, ते नेतील तिकडे जाऊ असं म्हणणारे vishal patil आज उमेदवारी अर्ज भरताना त्यांचा पायलट सोबत नसतानाच रोड शोच्या माध्यमातून शक्ती प्रदर्शन करत होते. त्यामुळे अनेक प्रश्न निर्माण झाले. vishal patil यांच्या बंडखोरीला vishwajeet kadam यांचा पाठिंबा आहे का? vishal patil यांच्या बंडखोरीमुळे उबाठा गटाला कोणतं नुकसान होणार? उबाठा गटाचे उमेदवार chandrahar patil माघार घेतील की vishal patil आपला बंड थांबवतील? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण शोधण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आलेख चाळके. दिनांक 9 एप्रिल रोजी झालेल्या महाविकास आघाडीच्या पत्रकार परिषदेत सांगलीची जागा उबाठा गटाकडेच राहणार हे निश्चित झालं आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी हा निर्णय जाहीर करताच काँग्रेसचे आमदार vishwajeet kadam आणि vishal patil not reachable झाले. सांगलीतील congress कार्यकर्त्यांनी सोशल मीडियातून नाराजी व्यक्त केली, पण दोन्ही नेत्यांनी माध्यमांसमोर येऊन कोणतीही आक्रमक भूमिका घेतली नाही. मात्र दिनांक 15 एप्रिलला vishal patil यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरला. त्यासोबतच दिनांक 16 एप्रिलला शक्ती प्रदर्शन करत आपल्या समर्थकांसह पुन्हा एकदा अर्ज भरला. यावेळी त्यांच्यासोबत vishwajeet kadam कुठेच नव्हते. त्यातच vishwajeet kadam यांनी vishal patil यांच्या बंडखोरीवर प्रतिक्रिया देताना वरिष्ठांनी आपल्याला आघाडी धर्म पाळण्याचा आदेश दिला आहे असं वक्तव्य केलं. त्यामुळे vishal patil यांच्या बंडखोरीला vishwajeet kadam यांचा पाठिंबा नाही असं बोललं जाते. पण काही राजकीय विश्लेषकांच्या मते vishwajeet kadam हे काँग्रेसचे आमदार असल्यानं पक्षाच्या विरोधात भूमिका घेतल्यास त्यांच्यावर कारवाई होऊ शकते. त्यामुळे ते उघडपणे vishal patil यांना पाठिंबा देणार नाही. याउलट vishwajeet kadam हे पडद्यामागे राहून vishal patil यांना सहकार्य करतील अशी शक्यता राजकीय विश्लेषकांकडून वर्तवण्यात येते. राहिली गोष्ट vishal patil यांच्या माघार घेण्याची, तर त्याची शक्यता फारच कमी आहे. उमेदवारी अर्ज भरताना vishal patil यांनी आपल्या कुटुंबाची ही 14वी लोकसभा निवडणूक असल्याची आठवण करून दिली. त्यासोबतच vishal patil यांनी माघार घेतल्यानंतर त्यांचं आणि त्यांच्या कुटुंबाचं राजकारण संपेल अशी भीती सुद्धा त्यांना आहे. मोठ्या मोठ्या नेत्यांना राज्यसभेवर पाठवण्याची आज काँग्रेसची ताकद नाहीये. त्यामुळे लोकसभेच्या बदल्यात त्यांना राज्यसभा मिळण्याची शक्यता कमीच. त्यासोबतच विधानसभा निवडणुकीसाठी सुद्धा सुरक्षित मतदारसंघ शोधणं अवघड जाईल. त्यामुळे यावेळची निवडणूक लढवल्याशिवाय त्यांच्या पुढे पर्याय नाही.
एकेकाळी काँग्रेसचा आणि vasant dada patil कुटुंबियांचा बालेकिल्ला राहिलेला सांगली लोकसभा मतदारसंघ काँग्रेसच्या हातून निसटलाय. सांगली लोकसभा मतदारसंघात 1967 पासून 2014 पर्यंत झालेल्या सर्व निवडणुकांमध्ये काँग्रेसचाच खासदार राहिला. यामध्ये स्वतः vasant dada patil, त्यांचे पुत्र प्रकाश बापू पाटील आणि वसंतदादांचे नातू व विशाल पाटलांचे बंधू प्रतीक पाटील यांचाही समावेश आहे. 2014ला मात्र भाजपच्या संजय काका पाटील यांनी प्रतीक पाटील यांचा 3,40,000 मतांनी पराभव केला. त्यानंतर 2019 मध्ये अशाच प्रकारे आघाडीच्या जागावाटपात हा लोकसभा मतदारसंघ काँग्रेसने स्वाभिमानी शेतकरी संघटनेला दिला. स्वाभिमानीच्या चिन्हावर काँग्रेसच्या vishal patil यांनी निवडणूक लढवली, पण काँग्रेसचं चिन्ह नसल्याचा फटका त्यांना बसला. संजय काका पाटलांनी स्वाभिमानीच्या चिन्हावर लढणाऱ्या विशाल पाटलांचा 1,60,000 मतांनी पराभव केला. त्यामुळे आपलं राजकारणातील अस्तित्व वाचवण्यासाठी विशाल पाटलांना निवडणूक लढणं गरजेचं आहे. त्यामुळे त्यांची माघार घेण्याची शक्यता कमी आहे. राहिली गोष्ट उबाठा गटाच्या माघारीची, तर चंद्रहार पाटलांनी मातोश्रीवर जाऊन उबाठा गटात प्रवेश केला होता. याशिवाय मिरजमध्ये सभा घेऊन उद्धव ठाकरे यांनी सांगली लोकसभा मतदारसंघासाठी चंद्रहार पाटलांची उमेदवारी जाहीर केली होती. त्यानंतर sanjay raut यांनी खास मुख्यमंत्री आमचाच होणार या पद्धतीत सांगलीची जागा आम्हीच लढवणार अशी घोषणा देखील केली होती. त्यांनी सुद्धा सांगलीत येऊन चंद्रहार पाटलांसाठी फिल्डिंग लावण्याचा प्रयत्न केला, पण हा प्रयत्न तितकासा यशस्वी झाला नाही असं राजकीय जाणकार सांगतात. पण उबाठाने आधीच सांगलीची जागा प्रतिष्ठेची केली असल्यामुळे या जागेवरून माघार घेणं उबाठा गटाला जड जाईल. त्यात vishal patil यांनी माघार घेण्यास नकार दिल्यास महाविकास आघाडीचं मतविभाजन तर होईलच, पण महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार असलेल्या chandrahar patil यांच्यापेक्षा जास्त मतदान vishal patil यांना मिळेल असं भाकीत राजकीय जाणकार करत आहेत. 2019ला स्वाभिमानीच्या चिन्हावर लढत विशाल पाटलांनी 3,44,000 मतं मिळवली होती. यावरून त्यांच्या ताकदीचा अंदाज येईल. त्यामुळे उबाठा गटासाठी आता सांगलीची जागा डोकेदुखी ठरली आहे. माघार घेतल्यास congress पुढे शरणागती पत्करली हा आरोप होईल आणि नाही घेतल्यास उद्धव ठाकरेंच्या हट्टापायी महाविकास आघाडीकडून सांगली गेली असा ठपका बसेल. त्यामुळे उबाठा गटासाठी सांगली लोकसभा सध्या इकडे आड आणि तिकडे विहीर अशी झाली आहे. तुम्हाला काय वाटतं, सांगलीतून उबाठा गटाचे chandrahar patil माघार घेणार का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा MTBच्या YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.